नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोली, गडचिरोलीच्या वतीने आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची पुण्यतिथी या निमित्तानं आपण आज सर्व एकत्र आलो आणि सकाळी ठीक 11 वाजता आपल्या संस्थेच्या कार्यालयामध्ये बाबांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम पार पाडला. त्या निमित्तानं, या बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपलं मानव मंदिर जो आपला नुकताच बांधकाम सुरू आहे, काही प्रमाणात झालेलं आहे, या ठिकाणी एका चर्चा बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई ह्यासुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माननीय दिवाकरजी ठेंगरी साहेब, अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोली यांना माझा नमस्कार. तसेच उपाध्यक्ष माननीय गुणवंतजी फटे, उपाध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोली यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित नियोजन व देखरेख समितीचे उपाध्यक्ष आदरणीय फाल्गुनजी मानकर यांना माझा नमस्कार. तसेच नियोजन समितीचे संचालक माननीय भजनरावजी पदासाहेब यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित मंचावर उपस्थित सेवाभावी संस्था परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोलीचे सर्व पदाधिकारी, मान्यवर नियोजन देखरेख समितीचे पदाधिकारी, संचालकगण उपस्थित, मंचावर उपस्थित ज्येष्ठ सेवक, मार्गदर्शक, तसेच समोर मंचकाच्या समोर बसलेले सर्व ज्येष्ठ सेवक, सेविका, बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार.
आज या चर्चा बैठकीनिमित्त आपण ही चर्चा बैठक आयोजित केली, याचं कारण की आज महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त आपण एक त्यांना श्रद्धांजली वाहिली. सर्व सेवकांच्या वतीने, संस्थेच्या वतीने आपण श्रद्धांजली वाहिली आणि त्या निमित्ताने एका चर्चा बैठकीचे आयोजन केले आणि या चर्चा बैठकीला आपण जे सर्वजण सेवक जे उपस्थित आहोत, हे सेवक प्रत्येकजण या मार्गात जुळण्यापूर्वी कोणी नाही कोणी कोणत्या तरी दुःखामध्ये, वाईट व्यसनामध्ये किंवा कोणत्या अंधश्रद्धेमध्ये असेल किंवा काही कुटुंब भूतबाधेमध्ये असेल. त्यामुळे आपण या मार्गाचा परिचय झाल्यानंतर आपण या मार्गाशी, मानव धर्माशी, परमात्मा एक या मार्गाशी आपण जोडलो. त्यापूर्वी आपण प्रत्येक कुटुंब, इथं हजर असलेला प्रत्येक सेवक, त्याचा कुटुंब हा दुःखी कष्टी होता, काही वाईट व्यसनात असेल. तर तो हा मार्ग आपल्याला सांगितलं कोण? या मार्गाचा परिचय कोण करून दिला? तर ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. या मानव धर्माचा, या परमात्मा एक मार्गाचा जो परिचय करून दिला ते महान त्यागी बाबा जुमदेवजी ठुकरीकर यांनी आपल्याला हा परिचय करून दिला. कारण बाबांनी या एका भगवंताची कृपा प्राप्त करण्याकरिता त्यांनी बराच परिश्रम केलं. स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता, भविष्याचा विचार न करता आपल्या कुटुंबामध्येच त्यांनी या भगवत कृपेचा शोध लावण्यासाठी ही जी अदृश्य शक्ती आहे, या अदृश्य शक्तीचा शोध लावण्यासाठी बाबांनी घरच्या कुटुंबामध्ये आचार विचार केला आणि ही भगवत कृपा त्यांनी प्राप्त केली. आणि तीच भगवत कृपा आम्हा सर्व सेवकांना, इथं उपस्थित असलेले आणि या मार्गात जुळलेले जे काही परमात्मा सेवक आहेत, या सर्वांना त्या भगवत कृपेचा लाभ हा सर्वांना
फुकटामध्ये वाटून दिला. आणि या मार्गामध्ये आलेला प्रत्येक सेवक हा आज सुखी आणि समाधानी झालेला आहे. आजच्या प्रसंगी मी एवढेच बोलतो आणि
थोड्या ठेवा म्हणा आता, कृपा करून.